बोपखेल येथे अभूतपूर्व जनसमुदायाच्या साक्षीने विश्व आदिवासी दिन अतिशय उत्साहात. साक्री तालुक्यातील बोपखेल येथे जागतिक आदिवासी दिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः आलेल्या मान्यवरांचा हस्ते महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दरम्यान बोपखेल गावात जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधत भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेचा आनंद तरुणांनी व आबालवृद्धांनी घेतला. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले ते म्हणजे little master champion Nashik fame लहान चिमुकली नृत्यांगना कुमारी दिव्यानी महाले. तिने सादर केलेल्या आदिवासी लोकगीतावर नृत्य सादर केले. यामुळे आजूबाजूचा परिसर लोकगीतांमुळे दुमदुमून गेला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री बापू कुवर, निवृत्त कृषी अधिकारी यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे आमदार सौ मंजुळाताई तुळशीराम गावित, श्री शांताराम कुवर, सभापती पंचायत समिती साक्री, श्री गणपत चौरे, पंचायत समिती सदस्य साक्री हे होते. प्रमुख वक्ते म्हणून आयु दादाभाई पिंपळे शहादेकर, डॉक्टर सौ प्रतिभाताई चौरे पिंपळनेर, श्री शामराव भवरे, श्री अक्षय देसाई, श्री वळवी रामपुरा. आजचे कार्यक्रमाचे विशेष अतिथी म्हणून आदिवासी नृत्यांगना दिव्यानी महाले नाशिककर, श्री अरविंद वळवी सो, श्री अजय गावित, श्री अशोक सोनवणे, श्री धीरज अहिरे, श्री रवींद्र पाडवी, श्री सुरजित ठाकरे उपस्थित होते. आजच्या वक्त्यांनी दिलेल्या विषयांवर सखोल व सविस्तर मार्गदर्शन केले. मान्यवरांच्या हस्ते नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस नंतर सर्व्हिसला लागलेल्या पंचक्रोशीतील बंधू भगिनींचे सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या स्थळी टेकडीवर श्री अविनाश जयवंत वळवी यांच्या नेतृत्वाखाली नोकरवर्ग, ग्रामस्थ, विद्यार्थी यांच्या मदतीने चार हजार वृक्षांची लागवड करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री वसंतरामा वळवी, गस बँक व्हाईस चेअरमन श्री सुभाष जयराम कुवर, कार्याध्यक्ष कास्ट्राईब शिक्षक संघटना नंदुरबार श्री हिरामण आत्माराम राऊत, श्री शांताराम लाशा वळवी, श्री प्रभाकर बेनीराम कुवर, डॉक्टर अविनाश जयवंत वळवी, श्री रमेश होनाजी कुवर, श्री मांगीलाल एम वळवी, श्री जितेंद्र धर्मा राजपूत, श्री विजय बाजीराव वळवी, श्री मगन रावजी वळवी, श्री चैत्राम लाशा वळवी, श्री आत्माराम संजय आत्माराम राऊत, संजय सुक्या कुवर, श्री अशोक सुक्या कुवर, श्री गुलाब भिला कुवर, श्री बालू होनाजी राजपूत, श्री जे पी वळवी, आजी माजी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, युवा तरुण वर्ग व ग्रुप ग्रामपंचायत बोपखेल अंतर्गत येणाऱ्या रामपुरा, भिलखडी, बोपखेल, उमऱ्यामाळ, भोरटीपाडा या पाचही पाड्यातील तरुणांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी खूप परिश्रम घेतले आणि पंचक्रोशीतील लोकांनी आवर्जून परिश्रम घेतले. सूत्रसंचालन जितेंद्र धर्मा राजपूत, आभार प्रभाकर बेनीराम कुवर यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, संपादक अनिल बोराडे.